नमस्कार, मी गजानन अंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीदार त्या बातमीचा विस्तार. खामगाव पिंपळगाव रस्त्याची अवस्था व मोठा भ्रष्टाचार यावेळी दिसून येतो आहे. भारतीय किसान आघाडीचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र चोपडे यांचे आवाहन. बातमी फक्त मायभूमी न्यूजवर.
जे मॅनेजमेंट आहे, या मॅनेजमेंटने या रोडकडे लक्ष देण्याची अत्यंत गरजेची आहे. रोड होऊ नये असा आमचा उद्देश नाही, पण यांचं जे मॅनेजमेंट आहे हे मॅनेजमेंट एकदम चुकीचं आहे. आम्ही रस्त्यानं जात असताना अक्षरशः म्हणजे सामने रोडसुद्धा दिसत नाही, एवढा धूळ आहे. हे पाणीसुद्धा या रोडवर मारत नाही. आणि जो एक साईडचा रस्ता आहे हा रस्ता जर आम्हाला व्यवस्थित करून दिला तर हा ॲक्सिडेंटचं प्रमाण एकदम कमी होईल. आज गेल्या एका महिन्यामध्ये चार घटना इथं झालेल्या आहे. आज एका जणाचा जीव गमावला. याच्या अगोदर आठ दिवसा अगोदर एक बस पलटी झाली, त्याच्यामध्ये आमचे मामा होते वानखडे, आज त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. थोडक्यात ते आज बचावले. आज जर त्यांच्या जीव जर गेला असता तर त्यांचे लेकरं बाळं हे जे आहे हे उघड्यावर पडले असते. तर या व्हिडिओद्वारे आम्ही एवढंच सांगतो की बुवा जेणेकरून याच्यावर मॅनेजमेंटने अर्जंट लक्षता म्हणजे लक्ष देण्याची गरज आहे.
अ, आपण सर्व जाणताच की मौजे खामगाव व्हाया जामनेर हा जो एक राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी नव्यानं बनवल्या जात आहे. गेल्या दोन महिन्यापासून या राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू झालेलं आहे. संबंधित ज्या यंत्रणेनं, ज्या डिपार्टमेंटनं, ज्या ठेकेदारानं हे काम घेतलेलं आहे, तो ठेकेदार या ठिकाणी त्यांना कामाला गेल्या दोन महिन्यापासून सुरुवात केलेली आहे. आपल्या सर्वांना आमच्या या मौजे पिंपळगाव राजा हे खामगाव तालुक्यातलं एक सर्वात मोठं गाव आहे. जवळपास सत्तेचाळीस हजार लोकसंख्या या गावची आहे. या गावाला लागून जवळपास नांदुरा आणि मोताळा आणि खामगाव एक पंचावन्न जवळपास गावं या गावाला लागून आहेत. हे या पंचावन्न खेड्यातली सर्वात मोठी बाजारपेठ, राष्ट्रीयकृत बँक इथं आहे, स्टेट बँक, मोठा दवाखाना आहे, प्रायव्हेट बँक आहे आणि एक पोलीस स्टेशन आहे आणि आठवड्याचा सर्वात मोठा बाजार इथं भरतो. आज लगनसराईच्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शुभ तारखा आलेल्या आहेत. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी, ट्युशनसाठी येतात खामगाव पिंपळगाव राजाला. अपंग, निराधार हे लोक जे आहेत ते सुद्धा आपल्या काही प्रश्नासाठी, काही कामासाठी, शासकीय प्रशासकीय कामासाठी इथे येतात. गेल्या दोन महिन्यापासून या रस्त्यानं प्रवास करत असताना जवळपास आमचं चित्र असं आमच्या समोर आलेलं आहे या रस्त्याचं की ऐंशी ते नव्वद टक्के रस्ता कुठे कुठे या ठेकेदारानं खोदून ठेवलेला आहे. तो रस्ता खोदल्यानंतर तो रस्ता खोदल्यानंतर माझ्याकडे आजही व्हिडिओ आहेत.
तीन दिवसांनी गाडी बंद व्हायला आहे, ते मोताळा गाडी बंद व्हायला सांगा झाले.
खामगावला जी आपली दलित आदिवासी विद्यार्थ्यांचं जे काही वसतिगृह आहे त्या वसतिगृहाच्या समोर मागच्या आठवड्यामध्ये एक ट्रक त्या ठिकाणी उलटा पडला. त्याच्यानंतर दुसऱ्या ठिकाणी समोर आलो, एक ट्रक पडलेला आहे. परवाला आमची खामगाववरून येणारी बस पिंपळगाव राजाकडे त्या ठिकाणी जळका भडंग येथे खाली पडली आणि त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना, काही महिलांना आणि काही पुरुषांना त्या ठिकाणी लागलं. त्यातले काही ते गंभीर अवस्थेत आजही दवाखान्यात भरती आहेत. शेकडो या ठिकाणी टू व्हीलरचे ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि आज वार रविवार आज तर शेवटी या रस्त्यावर एका अर्ध्या तासापूर्वी म्हणजे बारा साडेबाराच्या दरम्यान एक अत्यंत हृदयदावक, हृदयाला हेलावणारी अत्यंत वाईट घटना, अगदी तरुण तीस पस्तीस वर्षाच्या वयाचा एक टावरी नावाचा इसम त्या ठिकाणी, यांचं हे या ठिकाणी उभं असलेलं मोठं जे वाहन आहे या वाहनानं त्यांना उभ्यानं धडक मारली आणि तो इसम त्या ठिकाणी जागेवरच गेला. आज तीस पस्तीस वर्षाचा तरुण मुलगा त्या ठिकाणी जागेवरच त्याला आपला जीव गमावावा लागला. त्या कोणाचा तरी म्हणजे कोणाचा मुलगा, कोणाचा भाऊ, कोणाचा बाप, म्हाताऱ्या आईवडिलाचा आधार तो या ठिकाणी सोडून गेलेला आहे. आज त्या कुटुंबावर अपरिणित खूप मोठी हानी झालेली आहे. मला असं वाटतंय की हा त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला नसून या शासन व्यवस्थेमध्ये या भांडवली सत्तापक्ष आणि या सरकारनं त्याचा या ठिकाणी खून केलेला आहे. म्हणून हा जो कंपनीचं काम चालू केलेला आहे या संबंधित पूर्ण डिपार्टमेंटवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, ही आमची या ठिकाणी पहिली मागणी आहे. आज माझ्या मागे जे लोक या ठिकाणी उभे आहेत हे सन्माननीय कुंभेफळ, भालेगाव, पिंपळगाव राजा, निपाणा, मुरुंबा, उमरा, बोरजोळा, ढोरपगाव, काळेगाव, एवन राहुळ, वसाडी या पंचक्रोशीतील आम्ही जवळपास शेकडोच्या संख्येनं लोक आता त्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी होतो.
अटे ऑफिसवर कोणीच हजर नाही म्हणा.
आम्ही ती डेड बॉडी आता सरकारी दवाखान्यात पाठवलेली आहे. संबंधित डिपार्टमेंटचं जे ऑफिस आहे त्यांच्या ऑफिसच्या ठिकाणी आम्ही मॅनेजमेंटला भेटायला आलो. त्यांना माहीत पडलं की ॲक्सिडेंट झाला, त्या ठिकाणी एक जागेवरच गेला, म्हणून इथलं पूर्ण जबाबदार जे मॅनेजमेंट मंडळ आहे हे पळून गेलेलं आहे लोकांच्या धाकानं.
जबाबदारी घ्यायला कोणीच नाही.
पण आता कोर्टपर्यंत पळणार?
जबाबदारी घ्यायला कोणीच तयार नाही.
आम्हाला कायदा, शांतता सुव्यवस्थित ठेवायचा आहे, कायदा हातात घ्यायचा नाही. शासनाला, सरकार मायबापला आमची विनंती आहे या पंचकृषीतून की या रोडचं जे काम असेल ते त्याच्या रूल्स अँड रेग्युलेशन्समध्ये त्या ठेकेदारानं करावं. अर्धा रस्ता लोकांच्या सेवेसाठी जाण्या येण्यासाठी तो सुरू ठेवावा आणि अर्ध्या रस्त्याचं काम त्यांनी करावं. अन्यथा आज जो बळी घेतला गेला दिवंगत टावरी हे आमच्यातून आज निघून गेलेले आहेत. ते आता सरकारी दवाखान्यामध्ये त्यांची डेड बॉडी त्या ठिकाणी अजून पोहोचलेली नाही. आता तोपर्यंत जर दुसरं काम चालू झालं तर अजून अशा किती डेड बॉड्या हे सरकार किंवा हा ठेकेदार किती लोकांचा बळी घेणार आणि किती लोकांच्या टाळूवरचं हे लोणी खाणार. या रोडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणी केल्या जात आहेत. पाणी मारल्या जात नाही. आज जर पाणी मारलेलं असतं आज या गरीब बिचाऱ्याचा जीव गेला नसता, कारण ते धूळ एवढ्या जोरानं उडली की त्याला समोर काहीच दिसलं नाही आणि या वाहनानं त्याला त्या ठिकाणी समोरासमोर धडक मारली आणि त्याला यमसदनी या ठिकाणी पाठवलेला आहे. म्हणून माझी या कंपनीच्या आणि या खामगावमधील इलेक्टेड अँड सिलेक्टेड सन्माननीय या मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय आमदार आकाशदादा फुंडकर, या मतदारसंघाचे खासदार, या मतदारसंघाचे माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य सन्माननीय बी डी ओ तहसीलदार, सन्माननीय एस डी ओ, सन्माननीय जिल्हाधिकारी, आपल्या सर्वांना या पंचक्रोशीतील जनतेच्या वतीनं या अंतकरणातून आर्जवपूर्वक विनंती करतो की तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यावं. अन्यथा आगामी काळात जर या कंपनीवाल्यानं जर या व्हिडिओद्वारे आमची आर्जव विनंती जर ऐकली नाही तर कंपनीचं मॅनेजमेंट आणि आम्ही पंचक्रोशीतील शेतकरी याचा संघर्ष झाल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी इशारा देतो. First time, second time is my next time my first and last warning. हे जर तुम्ही ऐकलं नाही तर विचार कराल. धन्यवाद.
ओके कर दे बस,
दादा मस्त बोलले, दादा मस्त बोललो असे बरोबर.
ओके कर दे उसको.